करत असताना मुलीची कुंडली बघण्यापेक्षा तिचा मोबाईल बघा, तुम्हाला ग्रह तारे सगळं दिसतील. हा, नाद नाही करायचा.
आमच्या सिंगल लोकांचा एक वेगळाच स्वॅग आहे. आम्ही आमच्या आई वडिलाशिवाय बाकी कुणाचंच ऐकत नाही. नो बाबू सोना, तीन टाइम खाना आणि निवांत सोना. येऊ.
माझ्या मित्राला आवडलेली गोष्ट एकतर बेकायदेशीर असते, नाहीतर महागडी असते किंवा मग लग्न झालेली.
हा पिल्लू, जेवली का?
कोणाला बोलतोय?
आयटमला बोलतोय.
फोन कुठे?
अरे आयटम तरी कुठे आहे?
स्वप्नातली माझ्या परी, कल होगी बाईको वो मेरी.
एक मच्छर माणसाला रात्रभर झोपू देत नाही आणि एक पोरगी माणसाला जिंदगीभर झोपू देत नाही. असली तरी टेन्शन आणि नसली तरी टेन्शन.
लव्ह मॅरेज मी पण केला असतो हो, पण माझा हुंडा बुडल त्याचं काय? आणि हुंड्याचे पैसे माझ्या बायकोचा भाऊ दारू पिऊन उडवण त्याचं काय?
माझ्या ड्रायव्हर मित्राची जवानी विमलच्या पुड्या काऊन संपली आणि माझा मित्र ट्रॅक्टरवर गाणी काय लाव.
पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. आणि अरेंज मॅरेजचा अर्थ एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही.
खरं सांगतो तुला मी बोलत नाही खोट, बजत बजत सुटतंय मेरे बोट.
मी काय म्हणतोय भावा, तुझं एवढं वय वाढलंय, डोक्याची केस पण पिकल्यात, मग थोड्यासाठी कशाला लग्न करतोय? तेवढंच बापाचं पैसे पण वाचत्याल आ.
हाताला धरलं या म्हणजे लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणजे.